सर्वप्रथम माझ्या सर्व स्वामी भक्तांना येणाऱ्या स्वामी प्रकट दिनाच्या खूप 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 साऱ्या शुभेच्छा. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातल्या सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच त्यांच्या चरणी प्रार्थना. आणि आज आपण आता इथे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. इथे बघा, आपण स्वामींच्या आवडीची बासुंदी पूरी केली आहे, बटाट्याची भाजी केली आहे. चला तर मग खूप जास्त वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया आणि बघून घेऊया स्वामींच्या आवडीचे पदार्थांच्या या रेसिपीज. त्यासाठी बघा, एक वाटी मी गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये पाव वाटी रवा घालून घ्यायचा आहे आणि इथे चवीपुरतं मीठ घालून घेतलेलं आहे. यामध्ये साधारणपणे 2 चमचे कडकडीत गरम करून घेतलेलं तेल घालून घ्यायचं आहे. आपल्याला इथे पुरी बनवायची आहे, त्यासाठी पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता हे अगोदर सगळं चमच्याच्या साहाय्याने मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे. पीठ भिजवताना खूप जास्त पातळ कणिक भिजवायची नाही आहे, घट्टसर पीठ भिजवून घ्यायचं आहे. आता मी ही पीठ भिजवलेलं रेस्टसाठी ठेवून देते आणि तोपर्यंत आपण इथे डाळीला फोडणी देऊन घेऊया. त्यासाठी बघा, एका पातेल्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेल छान कडकडीत गरम करू द्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे वरण करून घ्यायचं आहे. इथे मी तुरीची आणि मुगाची डाळ मिक्स असं हे वरण केलेलं आहे. छान कडकडीत तेल गरम करू द्यायचं, त्यानंतर थोडीशी मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडू द्यायची. त्यानंतर याच्यामध्ये जिरं घातलं आहे अर्धा चमचा, ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे, 2 ते 3 हिरव्या मिरच्या घालायच्या आहेत, उभ्या चिरून घातलेल्या आहेत, एक छोट्या आकाराचा टोमॅटो बारीक चिरून घातलेला आहे आणि कढीपत्त्याची 4-5 पानं घालून घ्यायची आहेत. ही फोडणी छान मऊसूद 2 ते 3 मिनिटं टोमॅटो शिजेपर्यंत परतून घ्यायची आहे. त्यानंतर याच्यामध्ये अगदी चिमूटभर हिंग घालून घेतलेला आहे, अर्धा चमचा हळद घातलेली आहे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे सगळे जे जिन्नस आहेत ते एकजीव करून घ्यायचे आहेत, एखाद मिनिट परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर शिजवलेली तूर डाळ, मूग डाळ अशी मिक्स डाळ मी याच्यामध्ये घालून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही तुमच्या आवडीने इथे डाळी कोणत्याही वापरू शकतात. अशा पद्धतीने कडकडीत उकळी येऊ द्यायची. त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून इथे आपली ही डाळ तयार झालेली आहे. त्यानंतर बटाट्याची भाजी करण्यासाठी मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे आणि त्यानंतर याला आपल्याला तेलाला छान कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बटाट्याच्या भाजीला फोडणी द्यायची आहे. त्यासाठी मी साधारणपणे इथे मध्यम आकाराचे बटाटे शिजवून घेतलेत. यामध्ये बघा, मोहरी छान तडतडली की जिरं घालून घेतलं. त्यानंतर याच्यामध्ये कढीपत्त्याची 4-5 पानं घालून घेतली, एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरून घातलाय, लसूण मिरची आणि आलं त्याचा हिरवा ठेचा घालून घेतला आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला अगदी चिमूटभर हिंग घालून घेतला.
हिंग घालून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आणि चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं आहे. त्यानंतर याच्यामध्ये आपल्या जे बटाटे आहेत, साधारण 3 मध्यम आकाराचे बटाटे शिजवून मी स्मॅश करून घालून घेतलेले आहेत. आता ही बटाट्याची भाजी आपल्याला 2 ते 3 मिनिट छान परतून घ्यायची आहे आणि त्यानंतर खूप सारी बारीक चिरलेली कोथिंबीर घालून ही आपली भाजी तयार होते. यामध्ये तुम्ही अगदी थोडीशी साखर घालू शकता. पाव चमचा साखरेने या भाजीला खूप छान टेस्ट येते. तुम्ही नक्की या पद्धतीने ही बटाट्याची भाजी करून बघा, अगदी इन्स्टंट तयार होते. इथे बारीक चिरलेली खूप सारी कोथिंबीर घातली, अगदी चिमूटभर साखर घातली आणि अशा पद्धतीने इथे आपली बटाट्याची भाजी तयार झालेली आहे. आता ही मी बाजूला ठेवून देते. यानंतर आपल्याला बासुंदी करून घ्यायची आहे. स्वामींची आवडती बासुंदी पूरी, त्यामधली बासुंदी करून घ्यायची आहे. त्यासाठी बघा मी इथे कढई गरम करायला ठेवली आहे. त्यामध्ये साधारण 1 लिटर फुल फॅट मिल्क घालून घ्यायचं आहे. इथे मी म्हशीचं दूध वापरलेलं आहे. शक्यतो बासुंदीसाठी तुम्ही म्हशीचं दूध वापरा, जेणेकरून ते घट्ट असतं आणि दूध आटण्यासाठी मदत होते आपल्याला. आता अशा पद्धतीने चमच्याने हलवत तुम्हाला हे दूध छान 1 लिटर आहे तर त्याच्या निम्मं होईपर्यंत याला शिजवून घ्यायचं आहे. खूप जास्त वेळ लागत नाही. तुम्ही मीडियम गॅस ठेवून जरी चमचा त्याच्यामध्ये आडवा ठेवून दूध शिजू दिलं तरी काही हरकत नाही. मधून मधून तुम्ही हलवत राहा, जेणेकरून काय होईल ते दूध खाली लागणार नाही याची काळजी घ्या. आणि त्याचबरोबर त्याच्यावर जी साई येत राहते, बाजूला जी साई चिकटत राहते ती आपल्याला अशा पद्धतीने खरवडून या दुधामध्ये पूर्णपणे मिक्स करून घ्यायची, जेणेकरून दूध आपलं लवकर घट्ट होईल. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपल्याला हे दूध छान आटवून घ्यायचं आहे. अगदी सोप्या पद्धतीने आज आपण इथे बासुंदी बघतोय. आता या दुधाला घट्टपणा येण्यासाठी तुम्ही यामध्ये तुम्हाला हवं असेल तर काहीजण ब्रेडचा चुरा ॲड करतात किंवा खवा ॲड करतात. यामध्ये मी थोडासा खवा घालणार आहे, पण तो आपण नंतर घालूया. तुम्हाला मी दाखवते. अशा पद्धतीने आपल्याला याची निम्मी क्वांटिटी करून घ्यायची आहे आणि त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. बासुंदी खूप खूप छान लागते. घरी बनवलेली बासुंदी प्रचंड आवडते सगळ्यांना आणि अगदी सोप्या पद्धतीने आपण ही बासुंदी आज इथे तयार करणार आहे. यामध्ये फक्त वेळ जास्त जातो कारण आपल्याला हे दूध पूर्णपणे शिजवून घ्यायचं असतं. अगदी निम्मी क्वांटिटी होईपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं असतं. आता बघा मी इथे चमचा या पद्धतीने ठेवून तुम्ही याला अगदी मीडियम गॅसवर छान शिजवू शकता. अजिबात बाहेर उतू वगैरे जात नाही आणि तुम्हाला जर बाकीचं काही किचनमध्ये करायचं असेल ती गोष्ट तुम्ही करून घेऊ शकता. तोपर्यंत आपलं हे दूध शिजलं जातं, एका बाजूला ते शिजत राहतं.
फक्त मध्ये मध्ये येऊन आपल्याला हे दूध चेक करत राहायचं आहे, जेणेकरून दूध खाली लागणार नाही याची काळजी घ्यायची आहे. नाहीतर जर दूध खाली लागलं तर त्या बासुंदीला एक वेगळ्या प्रकारचा स्मेल येतो आणि तसं आपल्याला होऊ द्यायचं नाही आहे. त्यासाठी आपण मध्ये मध्ये हे दूध अशा पद्धतीने हलवत राहायचे. तुम्ही बघू शकता आता आपलं दूध जवळपास निम्म्या क्वांटिटीचं झालेलं आहे आणि बाजूची जी साय आहे ती बाजूची साय काढून या दुधामध्ये मिक्स करून याची क्वांटिटी निम्मी झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये पुढचे जिन्नस ॲड करून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी इथे दूध निम्म्या क्वांटिटीवर शिजवून घेतलेलं आहे. साधारण 1 लिटरचं हाफ लिटरमध्ये दूध झाल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये बाकीचे जिन्नस घालायचे आहेत. आता मी इथे साधारण 4 चमचे साखर घालून घेतली, म्हणजे पाव वाटी साखर घालून घेतली आणि 1 चमचा याच्यामध्ये वेलची पूड घालून घेतली. त्यानंतर ड्रायफ्रूट्स जे तुमच्याकडे अवेलेबल असतील ते तुम्ही घालू शकता. मी इथे काजू घालून घेतलेले आहेत 2 चमचे, 2 चमचे बदाम घालून घेतलेले आहेत आणि 2 चमचे पिस्ता घालून घेतलेले आहेत. बारीक चिरून चॉप करून आपल्याला हे ड्रायफ्रूट्स घालायचे आहेत. त्यानंतर इथे साधारणपणे मी पाववाटी खवा घालून घेतलेला आहे. खवा घातल्यामुळे ही बासुंदी लवकर घट्ट होते. आता आपली बासुंदी बाजूला शिजते तोपर्यंत आपण पुऱ्या तळून घेऊ. त्यासाठी मी इथे 4 ते 5 पुऱ्या लाटून घेतल्या होत्या आणि छान पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. पुऱ्या करत असताना तुम्ही त्यामध्ये रवा वापरलात तर बघा किती छान टम्म अशी पुरी फुगते आणि खूप जास्त वेळ ही जशीच्या तशी फुगलेली राहते आणि खूप छान होतात या पुऱ्या, अजिबात तेलकट होत नाही. त्यामुळे ज्यावेळी कधी तुम्ही पुरी करणार असाल त्यामध्ये तुम्ही पाववाटी रवा नक्की घाला आणि कडकडीत गरम करून घेतलेलं तेल तुम्ही त्यामध्ये घाला, जेणेकरून आपल्या पुऱ्या एक नंबर होतात आणि खूप छान टम्म फुगल्या जातात. अशा पद्धतीने बघा इथे मी सगळ्या पुऱ्या छान खरपूस रंगावर दोन्ही बाजूंनी तळून घेतलेल्या आहेत आणि इथे आपल्या पुऱ्या तळून झालेल्या आहेत आणि आपली बासुंदीही तयार आहे. तुम्ही बघू शकता बासुंदी एकदम छान घट्ट झाली आहे. आता जरी ही थोडीशी पातळ तुम्हाला वाटत असली तरी जेव्हा आपण थंड करून घेतो बासुंदीला तेव्हा बासुंदी अजून जास्त घट्टसर होते. त्यामुळे आता आपल्याला इथे गॅस बंद करायचा आहे. यामध्ये तुम्हाला हवं असेल तुम्ही केशरच्या काड्या घालू शकता. 4 ते 5 केसरच्या काड्या दुधामध्ये भिजवून यामध्ये घातलात तर त्याने रंग छान येतो, फ्लेवरही छान येतो. माझ्याकडे नव्हत्या अवेलेबल म्हणून मी नाही घातल्या, तुमच्याकडे असतील तर तुम्ही नक्की यामध्ये जरूर त्या वापरा. अशा पद्धतीने इथे बासुंदीही तयार आहे आणि आता आपली स्वामींच्या आवडीच्या पदार्थांची ही स्वामी प्रकटदिन विशेष थाळी करून तयार आहे. यामध्ये आपण डाळ घेतली आहे, बासुंदी जी केली आहे छान घट्टसर बासुंदी घेतली आहे, टम्म फुगलेल्या पुऱ्या आहेत, तुम्ही बघू शकता. त्यानंतर यामध्ये आपल्याला बटाट्याची भाजी घ्यायची आहे. जी बटाट्याची भाजी केली होती आपण ती बटाट्याची भाजी मी याच्यामध्ये घालून घेते आणि त्यानंतर मी याच्यामध्ये भात घालून त्यावर छान वरण घालायचं आहे आणि मस्त तुपाची धार सोडून इथे आपली स्वामी प्रकट दिन विशेष स्वामींच्या आवडीच्या पदार्थांची थाळी तयार झालेली आहे. तर एकदम सोप्या पद्धतीने आज आपण इथे जे स्वामींना नैवेद्य म्हणून पदार्थ आवडतात त्या पदार्थांची थाळी तयार केलेली आहे आणि खूप सोप्या पद्धतीने केलेली आहे. अशा पद्धतीने बघा लिंबाचं लोणचं ठेवलेलं आहे आणि आता आपण या भातावर थोडीशी वरणाची धार घालून घ्यायची आणि तूप घालून घ्यायचं. इथे आपली स्वामी प्रकट दिन विशेष थाळी तयार आहे. तुम्हाला ही स्वामींच्या आवडीच्या पदार्थांची एकदम साध्या सोप्या पद्धतीने केलेली स्वामी प्रकट दिन विशेष थाळी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि जर तुम्हाला आपल्या रेसिपीज आवडत असतील तर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, जेणेकरून इथून पुढे येणाऱ्या नवनवीन रेसिपीजच्या नोटिफिकेशन्स तुम्हाला मिळतील आणि त्या छान चमचमीत नवनवीन रेसिपीज तुम्हाला ट्राय करून बघता येतील. चला तर मग या आपल्या स्वामी प्रकट दिन विशेष थाळीच्या रेसिपीला लाईक करा, रेसिपी शेअर करा आणि त्याचबरोबर आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त रहा आणि आपल्या Adishree Recipes चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन रेसिपीज पाहत राहा. Thank you.